ज्ञाना, ये ज्ञाना.
अंधारापलीकडचा प्रकाश दिसू लागलाय. दिव्य ज्योत खुणवते आता.
ज्ञाना, तू हे काय बोलतोयस?
लहानपणी माझे बोबडे बोल देखील समजून घेतलेस दादा.
तू हे काय बोलतोयस? मला हे मान्य नाही.
ज्ञान कवाड उघडा दादा. दिव्य ज्योत काय म्हणत आहे ते समजून घ्या.
ज्ञाना,
गुरुने शिष्याला मार्ग दाखवायचा असतो, रोखायचं नसतं.
ज्ञाना, मोठा झालास, ज्ञानी झालास, काळाच्याही पलीकडे गेलास. यात भागवत धर्माचा वटवृक्ष व्हायचा आहे.
जे बीज पेरलं ते अंकुरलं, आता ते जोपासणं अवघ्यांचं कार्य. माझं कार्य संपलं.
ज्ञाना,
समाधी घेईन म्हणतो.
अरे, अक्षरशः पांडुरंग दिसतो रे. मी काय तुला आज्ञा देणार?
दादा, तुम्हीच मला आज्ञा द्या. या नश्वराचा त्याग केला पाहिजे. त्यागासारखी दुसरी कोणतीही पवित्र भूमिका नाही या जगात. मला या देहाचा त्याग केलाच पाहिजे.
म्हणजेच ज्ञानेश्वरी निर्माण करून सामान्य मनुष्यांना मुक्तीचा भांडारखाना उघडला. पाहूया प्रसंग 3.
माऊली, आपल्या भेटीसाठी चांगदेव महाराज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. ते जिवंत वाघावर बसून आले.
आता रे नाना दादा, कसं त्यांना भेटायला जायचं?
काळजी नको करू मुक्ते, काही ना काही उपाय निघालेच.
त्यांचं जीवितांचं राज्य असेल तर आपण या निर्जीव भिंतीलाच विनंती करू. चल का भिंती.
ज्ञानेश्वर महाराज की जय!
चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! चांगदेव महाराज की
जय! ज्ञानेश्वर महाराज की जय!
महाराज, आपल्या दिव्य तेजाने तृप्त झालोय. मला आपल्या चरणी जागा द्या. मला आयुष्यभर आपली सेवा करण्याचा
लाऊडली.
योग प्राप्त होईल. मला आपले शिष्य बनवून घ्या.
परंतु आपण तर माझ्यापेक्षा मोठे आहात.
आपण कीर्तीने माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, त्यामुळे तुम्ही माझे गुरु आहात.
जशी आपली इच्छा.
आता बनवून देते. ज्ञानादादा, मी खापर आणायला जाते.
बरं, सावकाश जा.
कुठे चाललीस ग मुली?
खापर आणायला चालली.
कशाला हवं तुम्हाला खापर?
निवृत्ती दादांना मांडे खायची इच्छा आहे.
भीक
Rupali ma'am.
भीक मागण्याचं सोडून जिभेचे चोचले पुरवताय.
No, again you will come. Again do this.
कुठे चाललीस ग मुली?
खापर आणायला.
Look here.
कशाला हवे तुम्हाला खापर?
निवृत्ती दादांना मांडे खायची इच्छा आहे.
भीक मागण्याचं सोडून जिभेचे चोचले पुरवताय.
खबरदार जर कोणी कोणाला खापर दिलीत तर.
काय झाले पंत?
त्या मुलीची काय चूक?
जेवढं सांगितलं तेवढंच करा, नाहीतर याचे परिणाम फार वाईट होतील.
क्षमा असावी.
मला खापर द्या ना.
नाही ग मुली.
Loudly.
नाही ग मुली, विसोबा पंतांनी आमच्यावरती बंदी घातलेली आणि जर आम्ही त्याचे उल्लंघन केले तर त्याचे आम्हाला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. आम्हाला माफ कर.
निवृत्ती दादांना मांडे खायची इच्छा आहे. मी तुमच्या समोर हात जोडते.
नाही ग भोली, आम्ही तुझी माफी मागतो. आम्ही तुला खापर नाही देऊ शकत. आमची किती इच्छा असली तरी आम्ही तुला खापर नाही देऊ शकत. तू जाऊ शकतेस.
Cry, cry.
ज्ञाना दादा.
मुक्ते, काय झालं? का म्हणून रडतेस तू?
मी खापर आणायला गेले असताना त्या विसोबा पंतांनी सर्व कुंभारांना मला खापर देण्यास बंदी घातली.
पण का बरं? आपले काय चुकले?
रडू नकोस मुक्ते. मुक्ते, तू काळजी करू नकोस. माझी पाठ तुझी खापर बनेल.
चल रे, बघू तर कशी बनवते मांडे.
Far, far, far. Face the audience now. You do properly now.
मी काय बघत आहे?
खरंच रे, हा तर एक चमत्कारच आहे.
Dnyaneshwar.
डबा बाजूला ठेव.
Tiffin take back, back, back.
ते मांडे खूपच स्वादिष्ट झाले ग.
बरं, अजून एक घे.
नको नको, बास.
ते मांडी खरंच खूप स्वादिष्ट झाली आहे. हे खाऊन तर मी खरंच तृप्त झालो.
तुम गए थे ना अभी?
पोट भरून खा सगळ्यांनी.
ज्ञानराजा, ज्ञानराजा, मला माफ करा, माफ करा ज्ञानराजा, ज्ञानराजा, मला माफ करा.
मला क्षमा करा, मी तुम्हाला ओळखण्यास खूप मोठी चूक केली आहे. तुमचा हा चमत्कार
ऑडियन्स.
तुमचा हा चमत्कार पाहून मी खूप धन्य आलो आहे. खूप मला माफ करा.
ज्ञाना.
Loudly, loudly.
ज्ञाना, संस्कृतातील गीता हा ग्रंथ जर तू मराठीत आणला तर भोळ्या जनांचा व सामान्य माणसांचा मुक्तीचा भंडारखाना उघडेल.
सामान्य मनुष्यांना भक्तीचा मार्ग दाखविण्यासाठी आपल्याला भावार्थ दीपिका निर्माण करावी लागेल. सच्चिदानंद बाबा, प्रारंभ करा. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये विषे व्याळे मिठी विदल्यानुटी ताठी ते तुझे गुरुकृपा दृष्टी निर्विषय होय. तरी कवनाती ताप पोई कैसे निवो शोक जाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे योग सुखाचे सोहळे सेवका तुझे स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू आधार शक्तीच्या अंकी वाढविसी कौतुकी त्या आकाश पल्लकी पर्यदेश निजे.
थोडं माग.
पांडुरंगा, समाधी घेऊन म्हणतो, आज्ञा द्यावी.
भगवान विष्णूंचा हा दिव्य अवतार, त्यास मी काय आज्ञा देणार? पण ज्ञानराजा, तुझ्या मागे मुक्तान सोपानाचं काय? मुक्ता तर ज्ञानराशिवाय राहू शकेल का?
ती आता समजदार झाली आहे, ती नाही मला रोखणार.
मी तुला अनुज्ञा देतो.
पांडुरंगा, आपल्या रावळाच्या बाजूला समाधी घेऊन म्हणतो.
ज्ञाना, तुझे बालपण अलंकापूर येथे गेले आहे. माझी अशी इच्छा आहे की आपण या पवित्र क्षेत्री समाधी घ्यावी.
जशी आपली आज्ञा.
पांडुरंगा, तुम्ही आमच्यासोबत आळंदी गावी चलावे अशी आमची इच्छा आहे.
या भूतलावरचे माझे कार्य संपलं असे मला भासत आहे. समाधी घेईन म्हणतो.
म्हणजे तूही आम्हाला सोडून जाणार?
आम्ही बाबा गेले तसं तू पण आम्हाला सोडून जाणार?
मुक्ते, सोपाना, अडवू नका तुमच्या ज्ञानदाला, जाऊ दे त्याला.
नामदेवा, समाधी घेण्यासाठी उत्तम स्थान व मुहूर्त काढावा.
ज्ञानदेवा, आपण समाधी घेणार?
नामदेवा, तुम्ही तरी मला नका अडवू. माझ्यानंतर मुक्ता आणि सोपानाची काळजी तुम्हालाच तर घ्यायची आहे. घ्याल ना?
जशी आपली आज्ञा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
पांडुरंगा, तुम्ही या ज्ञानदेवांना तरी का आज्ञा दिली? ज्ञानदेवा, त्या मुक्ता आणि सोपानाचा जर विचार करा ना, त्यांना एकटं सोडून जाऊ नका.
विसोबा, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात. तुम्ही तरी मला नका अडवू.
ज्ञानराजा, भूमीवरच्या पापांचा नाश करेल व आपल्या दिव्य तेजाचा दृष्टांत या भूतलावरच्या लोकांना देईल. तुम्ही आज समाधी घेताय ज्ञानराजा. ज्ञानराजा, तुम्ही तर विष्णूचे अवतार आहात. आम्हाला सोडून जाऊ नका ज्ञानराजा, आम्हाला सोडून जाऊ नका.
मी तुम्हाला सोडून कुठे चाललोय? मी तुमच्या सोबतच आहे. फक्त या नश्वराचा त्याग करत आहे. रडू नका.
ज्ञानराजा, आज तुम्हाला डोळे भरून पाहू नये, कारण.
ज्ञाना, चल, मुहूर्त झालाय.
ज्ञाना दादा, ज्ञानादादा.
समाधीचा बॅनर पाहिजे होता ना, समाधीचा banner.
Where is the banner?
विश्वास मगे देवे येणे वाक्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सदन सूर्य पावो जो ते वांछिल तो ते गावो प्राणी जात. वर्षते सकळ मंडळी ईश्वरी शांती मांडियाळी अनवर्त भूमंडळी भेट तू. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलतेचे अर्णव पियुषाचे चंद्रमे जया लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई त्रिलोकी वजितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय.